एकीकडे वाडा भिवंडी महामार्गावर काँक्रिटीकरण रस्त्याचे काम सुरू असून दुसऱ्या बाजूला असलेल्या लेनवर मोठमोठे खड्डे देखील पडले होते. त्यामुळे या महामार्गावर प्रवास करणे अवघड झाले होते. मात्र आता खड्डे बुजवण्याचे काम सुरू केल्याने वाहतूक कोंडीची समस्या थोडीफार सुटण्याचा दिलासा जरी मिळाला असला तरी वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या घटनांना जबाबदार कोण असा सवाल निर्माण होतोय. कारण वाडा भिवंडी महामार्गावरील खुपरी येथील खिंडीत काही दिवसापूर्वी भिवंडीच्या दिशेने जाणारा टेम्पो जळाला होता. जवळपास 2 दिवसानंतर आग विझली, मात्र त्याला रस्त्याच्या बाजूला घेण्यासाठी प्रशासनासह मालकाने देखील बेदरकारी दाखवली. त्यामुळे सतत वाहतूक कोंडी या परिसरात पाहायला मिळाली. अखेर या जळालेल्या टेम्पोचे भंगारात रूपांतर झाल्याने रस्त्यावरच गॅस कटरने कापण्याचे काम सुरू केले होते. अशा प्रकारे वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या जळालेल्या टेम्पोच्या या घटनेनंतरही टेम्पो मालक रस्त्यावरच विल्हेवाट लावत असल्याचे चित्र पाहायला मिळाले व वाहतुकीस अडथळा निर्माण करत असल्याचे चित्र समोर आले. मान्य आहे की टेम्पो जळाल्यानंतर मालकाचे मोठे नुकसान झाले असावे, परंतु यामुळे सामान्य प्रवासी नागरिकांना वेठीस धरणे कितपत योग्य आहे? टेम्पो बाजूला करून विल्हेवाट लावता आला असता व प्रवासी नागरिकांना अडथळा निर्माण झाला नसता.